प्रतिबिंब जनमानसांचे.
फोनपेच्या माध्यमातून गंडा घालण्याचा प्रकार हा सुरू झालेला आहे. एक बनावट ॲप आहे, त्याच्या माध्यमातून गंडा घातला जातो. हा प्रकार आज उघडकीस आलेला आहे. आज रविवारी पाच जानेवारी रोजी अहिल्यानगर शहरातील टॉपअप पेट्रोल पंप या ठिकाणी आपण पाहू शकतो की टॉपअप पेट्रोल पंपावरचे एक कर्मचारी आहे, मॅनेजर आहे. हा तरुण त्यांनी पकडलेला आहे. शहरातल्या विविध भागामध्ये जातो तो, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना, व्यावसायिकांना गंडा घालतो. कशा प्रकारे हा स्कॅम आहे आपण हे जाणून घेऊया. हे त्याच्याकडे ॲप आहे, बनावट ॲप आहे फोनपेचं. कुठेही तुम्ही जर क्लिक केलं ना, कुठेही क्लिक केलं जात नाही, फक्त या ठिकाणी स्कॅनरवर क्लिक केलं जातं आणि बॅलन्स चेक केला जातो. या ठिकाणी आपण या बनावट ॲपचा बॅलन्स काय आहे आपण हे पाहू. या ठिकाणी पासवर्ड कोणताही टाका तुम्ही या बनावट ॲपमध्ये. या ठिकाणी लगेच बॅलन्स दिसतो, बारा हजार सहाशे चोवीस हा बॅलन्स दिसला जातो या बनावट ॲपमध्ये. याच्यानंतर हे जे असे टोळीमधले काही व्यक्ती आहे या ठिकाणी स्कॅनर ओपन करतात. जर तुमचं तुम्ही आता या ठिकाणी पेट्रोल पंपावर त्यांनी कशा प्रकारे गंडा घातलाय असं स्कॅन केलं, स्कॅन केल्यानंतर इथं दिसतं. आपण जर ट्रान्झॅक्शन करायचं असेल तर आता बारा हजार बॅलन्स आहे याचा, आपण पंधरा हजार सेंड करू, होतात का बघू. पंधरा हजार रुपयाचं ट्रान्झॅक्शन आपण इथं केलं, पासवर्ड कोणताही टाकला या ॲपच्या माध्यमातून, बारा हजार बॅलन्स आहे आणि सेंड झाले पंधरा हजार. म्हणजे अशा प्रकारे हे बनावट ॲप आहे. अहिल्यानगर शहरातल्या विविध ठिकाणी व्यापाऱ्यांना, छोटे मोठे व्यावसायिक असन अशांना गंडा घातला जातो अशा तरुणांच्या माध्यमातून. अशी ही टोळी आहे. त्यामुळे नगरकरांना आवाहन करण्यात येत आहे की असे जर व्यक्ती असतील तर यांचा तुम्ही पर्दाफाश करा. पोलिसांना, अहिल्यानगर पोलीस असन त्यांना तात्काळ संपर्क साधा. फोनपेच्या माध्यमातून जर असं काही एखाद्याने ट्रान्झॅक्शन केलं असेल तर त्याची खात्री करा, तुमची हिस्ट्री चेक करा. असे तरुण नगर शहरामध्ये विविध ठिकाणी फिरतात आणि गंडा घालतात.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.